नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. वाळूजमध्ये सर्वपक्षीय राजकीय नेते एकाच व्यासपीठावर. खानापूर तालुक्यातील वाळूज गावचे सुपुत्र जनार्दन शेठ आबा मुरलीधर बाबर यांच्या जयंतीनिमित्त आबांच्या स्वप्नपूर्तीतून वाळूज ग्रामस्थांना लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सर्व सामाजिक कार्याचा लोकार्पण सोहळा काल मंगळवार दिनांक 1 ऑगस्ट 2023 रोजी सायंकाळी दिमाखात पार पडला. बाबर परिवारांनी व त्यांच्या मित्रमंडळींनी या सगळ्यांची जय्यत तयारी केली होती. कैलासवासी जनार्दन शेठ यांच्या संकल्पनेतून सांस्कृतिक भवन, मिनरल वॉटर प्लांट, सभागृह, सांस्कृतिक कलामंच, रुग्णसेवा, रुग्णवाहिका पार्किंग, स्मशानभूमीकरण आम्ही वाळूज करतील अशी विविध समाजातील उभारण्यात आली आहे. या कार्यक्रमाला तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व राजकीय नेत्यांना निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी आमदार अनिल भाऊ बाबर, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक दादा पाटील, माजी आमदार सदाभाऊ पाटील, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळे, मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक अशोक भाऊ गायकवाड, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रवींद्रनाथ देशमुख, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास भैया बाबर, माजी नगराध्यक्ष वैभव दादा पाटील, डॉक्टर जितेश भैया कदम, खासदार संजय काका पाटील यांचे पुतणे अक्षय भैया पाटील, समितीच्या माजी सभापती बागल, सामाजिक कार्यकर्ते सुशांत भाऊ देवकर, सुमित भैया गायकवाड, रणजित सिंह आला इत्यादी मान्यवर मंडळी उपस्थित होती. सर्वांनी आपापल्या प्रतिक्रिया आबांबद्दल सांगितल्या, घालवलेले क्षण आणि आबांसह बाबर कुटुंबियांचे कौतुक केले आणि दातृत्वासाठी सर्व परिचित असलेल्या कैलासवासी जनार्दन शेठ यांचा वारसा त्यांचे सुपुत्र जयदीप शेठ बाबर व बाबर परिवाराने पुढे चालवला आहे. याचेच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संस्कार आणि बाबर कुटुंबियांची धडपड खरोखरच उल्लेखनीय आहे. केवळ एका परिवाराच नाही तर संपूर्ण वाळूज ग्रामस्थांचा विचार करून उपलब्ध करून दिल्याबाबत बाबर कुटुंबियांचा दिलदारपणा दिसून येतो.
आणि दुसरी भावना अशी होती की कर्तृत्व आणि दातृत्वाचं मूर्तिमंत उदाहरण असलेले जर आबा हयात असते या कार्यक्रमाला तर कदाचित या कार्यक्रमाचा रंगरूपच त्या ठिकाणी खूप मोठा आणि वेगळा असता. आबा आपल्या हयात नसल्याचं खंत माझ्या मनामध्ये मात्र निश्चितपणे होती. त्याचं दादा कारण असं आहे की जिल्हा परिषदेची शाळा ही व्हावी आणि या शाळेला आमच्या वतीनं काहीतरी पैसे द्यावेत आणि ती शाळा चांगल्या पद्धतीने उभी राहावी अशी आबांची त्या ठिकाणी मनोमन इच्छा होती. मी त्यावेळेला जिल्हा परिषदेला उपाध्यक्ष होतो आणि आबांचा एक दिवस मला फोन आला की भैया, आमच्या गावची शाळा खूप जुनी आहे, पडकी आहे, कौलारू इमारत आहे, आपण त्या शाळेला त्या ठिकाणी पैसे जर तुम्ही मला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काही पैसे दिले तर काही पैसे आम्ही खर्च करून त्या शाळेचं एक नव्या रूपामध्ये आपण त्या शाळेला उभा करूया असं त्यांनी मला सांगितलं. मला दादा खरोखर आनंद झाला.
कारण मी अनेक ठिकाणी बघतो गटतटाचं राजकारण चालतं आणि गटतटाच्या राजकारणामध्ये गावाचा कधी विकास होत नाही. हे आमचं उदाहरण आहे, आमच्या विट्याचं उदाहरण आहे. मी आणि सदाभाऊ कायम एकमेकाच्या विरोधात असायचो, परंतु पतंगराव कदमांच्या आशीर्वादानं आबांच्या सारखी सांगणारी माणसं आम्हाला होती की तुम्ही एकत्र या, गावाचा विकास करायचा असेल तर तुम्ही भांडू नका. आणि त्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि विट्याचा आम्ही कायापालट करून टाकला. त्यामध्ये आमचा वैभव चांगलं लिडिंग घेतो. प्रत्येक काम उभा करण्यामध्ये त्याची खूप मोठं श्रेय असतंय. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये बऱ्याच वेळेला उल्लेख होतो, गावागावात भांडणाचा मुद्दा पडतो. टेंभू योजनेचा विषय असतो. माझ्यासारखा प्रामाणिक माणूस अराजकीय सांगेल की टेंभू योजना ही सर्व आमदारांनी मिळून शिना केलेली योजना आहे. विनाकारण याच्यावरनी गटतट करू नका. सामान्य माणसाला मदत करण्याची भूमिका जो जो सत्तेमध्ये जातो त्याच्याकडे असते. अनिल भाऊ 10 वर्ष आमदार आहेत, त्याच्या अगोदर 10 वर्ष आमदार होते, सदाशिव पाटील 10 वर्ष आमदार होते. यांचा फक्त ध्यास असतोय सामान्य माणसाला आम्हाला काय देता येईल. हे कधी भांडत नाही तो, तुमच्या आमच्यातच गटतट असतात. भांडणं ही तुम्ही आम्ही करायची आणि विनाकारण गावामध्ये पेटवून द्यायचं, हे सगळं थांबलं पाहिजे आहे. गावागावामध्ये एकोप्याची भूमिका असली पाहिजे आहे. ज्याचं काम चांगलं आहे त्याला तुम्ही कधीही मतदान करा, त्या मताबद्दल बी आमचं काही मत नाही, परंतु गावाने एक जयदीप कडं आदर्श घ्यावा आणि या मतदारसंघामध्ये सगळ्या गावांनी या पद्धतीने पुढे जावं. मी मुद्दामून या ठिकाणी पुन्हा एकदा उल्लेख करतो. पैसा कोण पण कमवतं, पैसा प्रचंड लोकांच्याकडे असतो, पण संस्कार अजिबात नसतात. म्हणून हे घर जे आहे ते पूर्ण संस्कारित घर आहे आणि फक्त आबांची कृपा या सगळ्यांच्या वरती लाभलेली आहे, म्हणून हे संस्कार निर्माण झालेले आहे. बराच वेळ आपला घेतलेला आहे. दोन भाऊ बोलायचे आहेत, पलीकडे प्रतीक पाटील बोलणार आहे. की जयदीप आबांचं कार्य पुढे चालवणार नाही अशीच बरीच मंडळी म्हणत होते, परंतु माझ्यासारख्याला पूर्ण खात्री होती की जयदीप हा या मातीत रुतणारा पोरगा आहे.
या परिसरातील आदर्श व्यक्तिमत्व कैलासवासी निरानंद शेठ बाबर उर्फ आबा यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं अनेक समाजोपयोगी कामं या परिसरामध्ये आणि गावामध्ये केलेली आहेत. त्यांचा लोकार्पण सोहळा या निमित्तानं होतोय.
दुष्काळी आहे आणि होता सुद्धा. पण मी अनेक वेळा सांगतो की तालुका दुष्काळी असला तर कर्तृत्वाचा दुष्काळ या तालुक्यामध्ये कधीच नव्हता आणि कर्तृत्वाचा दुष्काळ नव्हता हे आबाच्यासारख्या उद्योगपतींनी ते दाखवून दिले. खरं बघायला गेलं तर त्या काळामध्ये कमी शिक्षण असताना सुद्धा आपले लोक दक्षिण भारतामध्ये गेले, तिथली भाषा शिकली, व्यवसायामध्ये धंद्यामध्ये यश मिळवलं आणि त्या यशाबरोबर सन्मान पण मिळवलेला आहे. त्याबरोबर आपल्या गावाचे भागाची प्रगती करण्याच्या दृष्टीने ते काही योगदान द्यायला पाहिजे, ते मोठ्या प्रमाणावर देण्याचा प्रयत्न केला आहे. जी मानसिकता पैसा मिळाल्यानंतर कमी असती ती आबांच्या कुटुंबामध्ये कधी दिसून आली नाही. उलट पैशाचा गर्व नाही.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर 8446321583.
चला तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन.
वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और.